श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे पंचेचाळीस. खडकुलीला काही दिवस मुक्काम. सर्वज्ञ कपारी पाहत पाहत खडकुलीला आले. तेथे मोठ्या कपारीत बरेच दिवस मुक्कामाला राहिले. सर्वज्ञ आसनावर बसले. बाईसाने चांगला हुरडा स्वच्छ करून वाट्यात घातला. त्यावर साखर घातली. मग सर्वज्ञांना समर्पित केला. सर्वज्ञांनी थोडासा घेऊन बाकी प्रसाद ठेवला. सर्व भक्तजनांना दिला. मग सर्वज्ञांनी उन्हा केला. पानाचा विडा घेतला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू आहेत. अगम्य तुझ्या अनंत लीळा वेदनाही काही कळेना. मी मी पामर काय वर्णू. कृपा तुझी झाल्यावर यक्षडाकिनी पळती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून या. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोग भय नासती शीघ्र. आनंदित होते अंतर. परमपुरुषा परब्रह्मा ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो भक्तिभाव तो होतो रंकाचा राव. त्याचे दुःख दारिद्र्य पावे नाश काळ तात्काळ. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू मयाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. पा तुमचं दुःख संकट पा किती नाश होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू मयाळू कनवाळू कृपाळू आहेत. स्वामींच्या दर्शनाने आपले अंतर शुद्ध होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या नामाने आपल्याला आपल्याला सगळे संकट दूर होतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.